तो कालच चॅनल मी बनवलंय, सगळं सेटअप झालेलं. आपल्या चॅनलचं नाव kokani piston. आणि मित्रांनो, मी पहिल्यांदाच ब्लॉग करतोय, काय बोलावं आहे काय काय समजणार नाही, त्यामुळे वाईट सांभाळून घ्या. मी आणि माझा भाऊ सावंतवाडी स्टेशनला गेलेलो. तुम्ही कोकणचो व्ह्यू एन्जॉय करा, मजा करा. आता इमान बघा, माहीच थांबली गाडी. तर हे माझा फेवरेट रोड हा, की सगळी बडबड केलंय खरी. रेकॉर्डिंग चालू केलंय का काय माहिती. तर मंडळी, विषय असो झालो की आपली गाडी पाठवची होती मुंबई, पण या रेल्वेवाल्यांची खूप लपडी होती. हे बघ, भाऊच परत दिलो, चल. मी आणि माझा भाऊ सावंतवाडी स्टेशनला गेलेलो. तुतारी गाडीवर पाठवची होती, पण ते म्हणतात मालक होय बरोबर, मालक नसलो त्या एन ओ सी लागतली, हाव ते हाव. आणि आपली आज परत जनशताब्दी आहे, त्यामुळे आता खय कसं धावतलंय. आम्ही म्हटलं डायरेक्ट घरात जाऊया. आणि आता लक्झरी, आता लक्झरीवरनं पाठव बघतोय गावता काय बघताय. तुम्ही कोकणचो व्ह्यू एन्जॉय करा, मजा करा. कालच आपण आपल्या गाडीचा काम केला, नवीन कॉन्सर्ट घातलो, स्पीडोमीटर केबल घातली, मजा येतात थोडी गाडी चालवता. ते आपल्या जो माईक सेट केला हेल्मेट मध्ये, त्याचा पण आपलं टेस्टिंग होताला. देव बरो आणि वारो लागतं नाही.
तर सकाळपासून घाय झालेली, त्यामुळे काय सकाळीपासून घराकडनं इकडे येतो मी तर व्हिडिओ काय करूच नाही, कारण पण नंतर मग प्लॅन कॅन्सल झालो, त्यामुळे आता व्हिडिओ म्हटलं आहे बनायचा. रोज वाटे सामान सगळं सेटअप केलाय, कॅमेरा लायलाय, भाऊस मध्ये पुढे गेलेलो, परत परता नेलो, आता खूप पाठी राहिलो. काका काय करत बघ, माझी तर इच्छा होती की गाडी डायरेक्ट चल
चालू हॉलकडनं परत गेले पाठी मी.
आ
चालू हॉलकडनं रवलो खंय.
थोडेपर्यंत गेलेलो. अरे ह्या सगळा लाय होतोय, सेटअप करी होतोय. आता इमान बघा, माझ्या गाडीतलं पेट्रोल पण संपवा शकता, कारण की गाडी एक पाठवायची होती म्हणून मी थोडा पेट्रोल आधीच काढून ठेवलेलं आहे. बघूया काय करता करता. हा पण गाडी चालवची मजा येणार ना, जेव्हापासून कॉन्सेप्ट घातलंय नवीन. पण थोडं काहीतरी प्रॉब्लेम हा कॉन्सेप्ट मध्ये, कारण किंवा आवाज येतो एक तर तो सैल तरी लायलो हा किंवा नीट लागत नाही हा, एकदम लूज येता. क्या करे क्या ना करे ये कैसे मुश्किल है. ही आपली तळावड्याची बाजारपेठ सुरू झालेली आहे. काका बघ, गिअर पडणार नाही तो. आले रस्ते बरे असते ना तर वाईट निसर्गाची मजा बघू गावली असते. तो मन भरून सगळा बघू गावला असता. वाईट मान हडतडे फिरायली काय डायरेक्ट डबऱ्यात. तो भाव काय रोलो. हे बघा, मगाशी आम्ही येताना ह्या रस्त्याने निघालो, जो की शॉर्टकट हा आणि एकदम बेकार हा तो रस्तो म्हणा. हे बघ, हे बघ काय शाबास, एक नंबर. गेले ते दिवस. हो नाईस नाईस, थांबली गाडी. अरे त्या मेला डबऱ्यांनी ना रस्त्याची मजा घेऊ घेणार नाही आणि निसर्गाची पण मजा घेऊ घेणार नाही. यांचा आपला बरा. हे रॉकेट गेला, कंटाळलो असतो बिचारो. सकाळी सकाळी उठलो माझ्यासाठी, माका सोडू काय. ना ना नाही गावात ना. होय होय होय, प्ले असा प्ले.
हा एक नंबर, आता मज्जा. अरे स्पीड कमी पडलो. तर ह्यो माझा फेवरेट रोड हा, तो पण या वळणात मिळेल. पल्सर वाले काका कडे चालले, घेरत पडणार नाही. हा मज्जा आया, मज्जा आया. बघ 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 बघ. मला गाडीची सर्व्हिसिंग केला नसताना इतक्यात बरी रवली असती गाडी. बघ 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 बघ, ते का पाडून घालीत. जाऊ नये बाबा, जाऊ नये त्याका. तो कळायचो नाही काय माडार चढा. ही जी मशीन दिसता ना ज्याच्यावर तो बसलो हा, त्याच्यावर वाटतं पोपळीर काय माडारच चढतात, माडार चढतात वाटतं याने. पोपळीर कसे चढतले. पहिल्यांदा एवढी राईड मध्ये बडबड केलंय ना, तर कालपासून जे व्हिडिओ ह्या करताय ते ह्याच करतोय, म्हणजे आपला गप्प गप्प शांत शांत. यो गेलो पतलो. चल चल जावा जाऊ दे. काल परी कालपासून जेवढा रेकॉर्डिंग केला ना त्याच्यात नुसती टाकी दिसत होती, वर केला ह्या ढग दिसत होते. आता तसं केलंय, बघूया काय रेकॉर्ड होता काय माहिती. चेस्ट माउंटला ह्यो प्रॉब्लेम हा काय बघू पण शकत नाही, काय तसं पटकन दिसणार पण नाही. की सगळी बडबड केलंय खरी, रेकॉर्डिंग चालू केलंय का काय माहिती. जाणवतो का धड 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 धड. हा संपला संपला, पेट्रोल संपला. नको घालिया जरासा वासापुरता पेट्रोल. ए ए ए कोचरे करा.
मेलो वाटलं खूप झालं. इथे काय करतो लागत का नाही. खड्ड्यात गेल्यावर जो कॉन्सर्टचा आवाज येता ना तो माईक मध्ये रेकॉर्ड होता की काय माहिती, पण बेकार फिलिंग येता. आता गाडी फास्ट मारून उपयोग नाही, कारण की गाडी खूप असते. हे बघ गावाकडे तुमका ह्या बघून जाव त्याला घरा कुत्रे. Drop the gear and the speed. माझ्या मते आता जो माझं कॅमेऱ्याची सेटिंग आहे ना, ती तुमका वरचा सगळा आकाश वगैरे दिसत असेल, हँडल वगैरे दिसतात की काय माहिती गाडीचं. तसं पण ह्या राईडला मजा येते. तर आपण आपल्या एरियामध्ये प्रवेश केलेलो आहे. आता तुझा गावला गावला रॉकेट गावला.
तर हैसर आपली लक्झरी थांबता, म्हणजे विचारून बघूया.